नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत? अख्खा मसूरचा भात करणार आहे आपण आज. तर तांदूळ आणि मसूर चांगलं असं 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. मसूर भिजवून घेतलेले आहे अगोदरच, 2 ते 3 तास अगोदर. गरम पाणी घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. कुकरमध्ये करायचं आपल्याला झटपट, अगदी 2 शिट्ट्यांमध्ये अख्खा मसूरचा भात मस्त होतो. कढीपत्त्याची पाने घेतले 4 ते 5. एक कांदा घेतलेला आहे उभा चिरलेला. इथे हिरवी पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे हिरवं वाटण, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता याची पेस्ट करून ठेवलेली आहे. तर ते पण घालायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे एक 2 ते 3 मिनटं. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. हळद घालायची आहे पाव चमचा, चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपला घरगुती मसाला जो आहे तर तो घालायचा आहे यामध्ये अर्धा चमचा. आणि गरम मसाला घालायचा आहे. जो मी गरम मसाला घरीच केलेला आहे तर तो गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपण चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला यामध्ये अख्खा मसूर मसाला जो मिळतो सवाईचा, तर सवाईचे मसाले मस्त असतात एकदम. मला आता ते जास्त आवडायला लागले, ते एकदम मस्त होते. त्यांनी भाजी वगैरे, वांग्याची भाजी वगैरे, चिकन मटनचा मसाला वगैरे सर्व मस्त मसाले सर्व. तर मी आता हे आजकाल हे मसाले वापरते. तर यामध्ये आता मी साधारण 2 चमचे अख्खा मसूर मसाला सवाईचा घातलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर मग यामध्ये आपण मसूर अगोदर मी 3 ते 4 तास भिजत घातलेला आणि नंतर मग ते त्यामध्येच तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. इथे वाडा कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत. एक 10 ते 15 मिनटं आपण असं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे, म्हणजे मोकळं सुटसुटीत असा भात होतो. एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जेवढे लागेल तेवढे गरम पाणी घालायचे. गरम पाणी घालायचे म्हणजे मोकळा सुटसुटीत असा भात होतो. गरम पाणी घातलेलं आहे यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकरला 2 शिट्ट्या द्यायच्या. हे बघा, गरम पाणी घातल्याने भाताला सुटसुटीतपणा येईल, भात सुटसुटीत होईल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त फोडणी बसलेली आहे एकदम आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण एक 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर एक 10 मिनटं थांबायचे आहे. 10 मिनटानंतर मग कुकरचं झाकण उघडून आपण बघायचं आहे. मस्त असं हे मोकळं सुटसुटीत असं हे अख्खा मसूरचा भात तयार होतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, साजूक तूप घ्यायचे, लोणच्याबरोबर किंवा कोशिंबीर, पापड याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकते. बघा मस्त मोकळा झाले की नाही भात, मस्त एकदम झालेला आहे. चला आता आपण भात सर्व करून घेऊया. एकदम मस्त असा अख्खा मसूरचा भात आपला तयार झालेला आहे. खिचडी भातापेक्षा जर अशा प्रकारे भात एकदा करून बघा, मस्त होतो, एकदम भारी होतो. एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा एकदम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे भात, अजिबात कुठे चिकट झालेलं नाही, कारण आपण बरोबर पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं 2 शिट्ट्यांमध्ये अगदी भात आपला मोकळं सुटसुटीत असा शिजून येतो. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, तूप घालायचे थोडंसं वरती जर आवडत असेल तर. एक लोणच्याची फोड घ्यायची आहे आणि कोशिंबीर, दह्याची कोशिंबीर, काकडी, कांदा आणि गाजर किसून अशी कोशिंबीर केलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही याबरोबर पापड पण घेऊ शकता. मस्त असा अख्खा मसूरचा भात आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही छोटीशी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त गरमागरम अख्खा मसूरचा भात, तुपाची धार, लोणचं, आंबट गोड असं आंब्याचं लोणचं आणि त्याचबरोबर कोशिंबीरसुद्धा केलेली आहे. तर चला आता आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.